शुभ नवरात्री. नवरात्रोत्सवाच्या पहिल्या दिवसाच्या घटस्थापनेच्या मंगलमय मुहूर्तावर आपणास आणि आपल्या परिवारास खूप खूप शुभेच्छा. आई जगदंबेची कृपा सदैव आपल्या पाठीशी राहो आणि हे 9 दिवस आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येवोत, हीच सदिच्छा. आपले नम्र राज रमेश पुंशी, युवा उद्योजक, चाळीसगाव.
खडकी बुद्रुक येथे मोफत नेत्र तपासणी शिबिराला उत्तम प्रतिसाद, 309 नागरिकांनी घेतला लाभ. खडकी बुद्रुक प्रतिनिधी. लोकनेते स्व पप्पूदादा युवा फाउंडेशनतर्फे आज खडकी बुद्रुक येथे आयोजित करण्यात आलेल्या मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर तसेच अल्पदरात चष्मे वाटप कार्यक्रमाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या शिबिरामुळे परिसरातील अनेक नागरिकांना डोळ्यांच्या आरोग्याची तपासणी करण्याची संधी मिळाली. या शिबिरात एकूण 309 नागरिकांनी आपली मोफत नेत्र तपासणी करून घेतली. त्याचबरोबर गरजेनुसार 178 नागरिकांना अल्पदरात चष्म्यांचे वाटप करण्यात आले. डोळ्यांच्या विकारांवर वेळेवर उपचार मिळाल्याने अनेक वृद्धांनी समाधान व्यक्त केले. गावातील समस्त नागरिकांनी या शिबिरामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होऊन शिबिराला उत्कृष्ट प्रतिसाद दिला. या शिबिराच्या यशस्वी आयोजनाबद्दल लोकनेते स्वपप्पूदादा युवा फाउंडेशनने सर्व नागरिकांचे व सहकार्य करणाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानले. या प्रकारच्या आरोग्य शिबिरांमुळे ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्य सुविधा सहज उपलब्ध होत आहेत. या शिबिराच्या यशस्वीतेमुळे फाउंडेशनच्या सामाजिक कार्याची प्रशंसा होत आहे.